तर सांगलीचे तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांना सह आरोपी करू, लक्षवेधीवर गृहमंत्र्यांचे स्पष्टीकरण. सांगलीतील चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवान्यासाठी सात लाखांची लाच मागितल्याप्रकरणी SANGLI मिरज कुपवाड महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना निलंबित केलेलं आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू असून तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांचा यात सहभाग आढळून आला आहे. तर त्यांनाही सह आरोपी केलं जाईल अशी घोषणा गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधान परिषदेमध्ये केली आहे. आमदार सदाभाऊ खोत यांनी या प्रकरणी प्रश्न उपस्थित केला आहे. खोत यांनी म्हटलं आहे की सांगलीतील चोवीस मजली इमारतीच्या बांधकामाला परवानगी देण्यासाठी शुभम गुप्ता यांच्या वतीनं आपण लाच मागत आहोत, असे उपायुक्त वैभव साबळे यांनी पडताळणीच्या वेळी सांगितलं होतं. आणि या प्रकरणाशी शुभम गुप्ता यांचा संबंध असून त्यांनी लाच न मिळाल्याने बदली होऊन जाताना काही कारण नसताना बांधकाम परवान्याचा अर्ज रिजेक्ट केला होता, असा आरोप तक्रारदाराने केलेला आहे. त्यामुळे आता त्यांनाही या सह आरोपी करावे अशी तक्रारदाराची मागणी आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.